नमस्कार, SHEGAON LIVEमध्ये स्वागत आहे. आपण आज एक अपडेट घेऊन आलेलो आहोत लाडक्या बहिणीविषयी. लाडक्या बहिणीची KYC करण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे, परंतु काही लाडक्या बहिणींना KYC करण्यात अडचण येत आहे. ती अडचण अशी आहे की ज्यांचे पती हयात नाही किंवा वडील हयात नाहीत व तसेच ज्या महिलांच्या पतीचा घटस्फोट झाले आहे त्यांच्यासाठी आता एक वेबसाईटवर नवीन ऑप्शन आलेले आहे. ज्या महिलांचे पती किंवा वडील मृत्यू पावले असतील त्यांनी मृत्यू प्रमाणपत्र तयार करून ठेवा. तसेच ज्या महिलांचा घटस्फोट झालेला असेल त्या महिलांनी घटस्फोटाची कागदपत्रे तयार करून ठेवावी व ती साईटवर अपलोड करण्यासाठी सज्ज असावी, कारण की काही दिवसातच साईटवर ते ऑप्शन येणार आहे. तसेच काही महिलांची KYC बाकी असेल त्यांनी लवकरात लवकर करून घ्यावी. तारीख वाढण्याची सध्या काही अपडेट माझ्याकडे उपलब्ध नाही, आल्यास तुम्हाला त्वरित कळवण्यात येईल. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा. लाडक्या बहिणींनी अवश्य हे ध्यानात ठेवावे की ज्या लाडक्या बहिणीचे पती किंवा वडील मृत्यू पावले असल्यास त्यांनी मृत्यूचे प्रमाणपत्र सज्ज ठेवावे व ज्या महिलांचा घटस्फोट झालेला असेल त्या महिलांनी घटस्फोटाची कागदपत्रे तयार ठेवावी. ही माहिती तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे म्हणून पुन्हा सांगितली आहे. अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे प्रसिद्ध केलेली आहे.